तुमचीही मुलं दिवसेंदिवस जाड होत आहेत का? ती ओबेसिटीकडे टर्न होत आहेत का? तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचा बर्थडे. नमस्कार, Shraddha's Diet Solutionमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपली मुले ओबेसिटीकडे टर्न होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा बर्थडे. ते कसं काय? तर प्रत्येक बर्थडेला आपण अर्धा किलो, 1 किलो, 1.5 किलो असे केक आणतो, केक कट करतो आणि ते मुलंही खातात आणि आपणही खातो. तर केकमध्ये असतं काय? तर केकमध्ये असतं रिफाईंड फ्लॉवर म्हणजे मैदा, रिफाईंड शुगर साखर आणि अनावश्यक प्रिझर्वेटिव्ज आणि असतात ते कलर, ते तुम्हाला भरपूर हार्मफुल असतात. दर बर्थडेला जो केक खातोय त्यामध्ये न्यूट्रिशन हे झिरो असतं. हा अनहेल्दी केक खाण्यापेक्षा मैत्रिणींनो प्रयत्न करा की घरचे गोड पदार्थ मुलांना द्या, जसे की खीर, शिरा. यामध्ये सप्तधातू असतात, रस, रक्त, मांस, मज्जा, अस्थि, शुक्र यासारखे सगळे सप्तधातूंचे पोषण यामधनं होत असतं. त्यामुळं आपण प्रयत्न करा की मुलांना या सवयी लावा. केक न कट करता तुम्ही हे गोड पदार्थ घरात करा आणि मुलांना खाऊ घाला आणि ओबेसिटीपासनं त्यांना दूर ठेवा. Thank you.